राज्यात लक्षवेधी ठरलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या प्रचाराचा धुरळा उडतोय आणि सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये तळ ठोकलेला आहे. जवळपास बारा सभांचं आयोजन केलेलं आहे या कार्य कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत गुरु शिष्याची जोडी आहे, चंद्रराव तावरे आहेत आणि एकीकडे ranjankumar taware आहेत. आपण अण्णांपासून सुरुवात करूयात, कारण कारखान्याच्या या निवडणुकीच्या प्रचारामध्ये अजितदादांनी सर्वाधिक लक्ष जे आहे ते चंद्रांना केलेलं आहे. अण्णा, मुंबई तकमध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, अजितदादांनी गेल्या चार चार सभा काल झाल्या, त्यामध्ये तुम्हाला प्रमुख लक्ष केलेलं आहे. तुमचं वय ब्याऐंशी वर्ष झाले, तुम्ही थांबणार तरी कधी असा सवाल उपस्थित करतायत, नेमकं काय?
हे थांबवायचं वरच्या हातात आहे, बाकी कोणाच्या नाही. मी शंभर वर्ष जगणार आहे.
पण तुमचं विस्मरण होतंय, पंच्याऐंशी वर्ष वय झालंय तुमचं, तुमचं विस्मरण होतंय असं देखील अजितदादा म्हणतात. आणि अजितदादा असं म्हणतात की जो माणूस अकरा वेळा अर्थसंकल्प सादर करतो त्याच्याकडं माळेगावचा कारभार द्यायचा का तुमच्याकडे द्यायचा ज्यांचं विस्मरण होतंय?
तेव्हा काय विस्मरण वगैरे काही नाही. एक कोटी अकरा लाख म्हणायच्या ऐवजी फक्त एकशे अकरा कोटी म्हणलं. लक्षात आलं का? मी बोलताना झालंय, पण माझं बेरिंग शिल्लक आहे, तो आकडा बरोबर सांगितलेला आहे, असं काहीच नाही.
पण सातत्यानं तुमच्या वयाबाबत अजितदादा बोलतायत. सभासदांपुढे एक कन्फ्युजन निर्माण केलं जातंय की तुमचं वय झालंय आणि तुम्ही आता थांबायला हवं असं दादांचं म्हणणं
त्यांचं सभासदांचं म्हणणं नसावं. हे सभासदांचं म्हणणं असेल तर ह्या निवडणुकीमध्ये कळेल की मला त्यांचा सभासदांचा नकार आहे, ते ह्या निवडणुकीत सिद्ध होईल. नाही सिद्ध झालं तर हे यांना हे नको आहे, कारण आम्ही ह्यांचं काय ऐकत नाही. त्यांनी किती विरोध केला तर आम्ही त्याचा मार्ग काढतो. लक्षात आलं का? अनेक गोष्टी आहेत. एका अस्पृश्याचा करायचा प्रयत्न केला, त्यांनी विरोध केला, अनेक लोकांना कोर्टात पाठवलं, स्टे मिळवायचा प्रयत्न केला, तर सगळ्या गोष्टी त्यांच्या आम्ही आणून पाडलेल्या आहेत. एकही गोष्ट त्यांची सक्सेस होऊ दिली नाही, म्हणून त्यांचा आमच्यावर राग असावा, हे म्हणजे काय नाही.
आहे. गेल्या पाच वर्षात निलकंठेश्वर पॅनलची सत्ता होती, काय काय जाणवलं तुम्हाला कारखान्यामध्ये, काय बदल झालेत किंवा काय काय संचालक मंडळाने उद्योग केलेत?
आता ते उद्योगाची यादी सांगायचं म्हणलं तर ते फार आहे, अनेक उद्योग आहेत. एकच दोन एक दोन सांग. केंद्र सरकारनं साखरेच्या तीन पती ठरवल्या. एक लार्ज म्हणजे एल, एम म्हणजे मीडियम आणि स्मॉल म्हणजे लहान, लहानला स्मॉल म्हणायचं. हे तीन प्रती असताना आमच्या माळेगाव कारखान्यामध्ये साखर तयार होती, एक पांढरी, एक पिवळी आणि पिठी. कशातच बसत नाही. हा त्यांचा करा पराक्रम.
अजून काय काय केलं आहे? कारण अजितदादा सातत्यानं तुमच्यावर टीका करताना तुमच्या काळातले जे काही एक्सपान्शन झालेलं आहे त्याच्यात प्रचंड चुका झाल्या आणि त्यामुळं सिरप वाहून जात होता असं म्हणतायत, किंवा तुम्ही घाई गडबडीनं हे हा एक्सपान्शन केलेलं आहे.
माहितीसाठी सांगतो तुम्हाला की कुठल्याही कारखान्याचं पाच कोटीच्या वरचं एक्सपान्शन करायचं असेल तर त्याला राज्याच्या परचेस कमिटीची खरेदी करीला करून द्यावी लागते. त्या पद्धतीनं स्टेट लेवल परचेस आम्ही ह्याचा जो प्रोजेक्ट रिपोर्ट घेतला तो व्ही एस आयचा घेतला. त्या व्ही एस आयचे अध्यक्ष पवार साहेब आहेत, हे त्यांचे स डायरेक्टर आहेत, त्यांच्या संस्थेकडून प्रोजेक्ट रिपोर्ट घेतला, सुपरविजन त्यांना वेगळे त्यांना दिले आणि अशा पद्धतीनं ते जिथे कारखाना उभा केला. मग त्यांचे माणसं चुकीची असतील त्यांनी कशाला ठेवली ती?
म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मार्गदर्शनाखाली काय एक्सपान्शन
सगळं शंभर टक्के वसंतदादा शुगर इंडस्ट्रीच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सगळं काम केलेलं आहे त्यांनी. इतकंच नाही, त्यांनी चार कंपन्याचे चार खाजगी कंपन्या आहेत मशिनरी बनवून राहिल्या, त्या चार लोकांना बोलवलं. त्यात एक थर्मेस कंपनी ती बॉयलरचं पाहते, दुसरं
उत्तम इंजिनिअरिंग. उत्तम इंजिनिअरिंग.
मौज.
मौज एक कंपनी आहे त्यांना बोलवलं, एझॅक्ट म्हणून एक कंपनी त्यांना बोलवलं, वीस तज्ज्ञांना बोलवलं, चौघांनी सांगितलं प्रोजेक्ट रिपोर्टप्रमाणे सगळे मशिनरी बरोबर आहे, तिथं चुकीचं काय नाही.
मग
कारण सुपरविजन त्यांच्या माणसाने केले ना, चुका झाली तर त्यांच्या माणसाची.
असं म्हटलं जातंय की ज्यावेळी सत्तांतर झालं दोन हजार वीस ला त्यावेळी अजितदादांनी पहाटे पहाटे संचालकांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही आता कारखान्यात जा, तिथे काही सिरप गळतोय, गटरामधून रस वाहून जातोय, आणि व्ही एस आयची लोक तत्पूर्वीच पाठवली होती अजितदादांनी. नेमकं काय झालं होतं त्यावेळी, तुम्हाला काय माहिती आहे?
तेव्हा काय सिरप बिरप काय गळत नव्हता. त्या कारखान्याचं एक्सपान्शन झालं होतं. ते एक्सपान्शनची मशिनरी त्या कंपन्याच्या लोकांनी बसवली होती. त्या कंपन्याचे लोक हे बिहारी होते. त्यांनी सेटिंग करणं, लेवल बघणं ह्या गोष्टी त्यांनी पा बारकाईनं पाहिल्या नव्हत्या, त्यामुळं थोडा त्रास झाला, हे मान्य आहे. थोडं हे झालं हे मान्य आहे. पण कुठल्याही का कारखान्याचं नवीन कारखाना करताना, एक्सपेन्शन करताना हा त्रास थोडा होतो, हे सगळ्याला मान्य आहे. त्यांना काय ह्यात काय नवीन आहे? उलट त्यांनी पाहिजे कारखान्याची मशिनरी केली छत्रपतीची, ते खरी खरेदी केली, नवीन जागेला बसवलं, पण त्यांचा प्लॅन्ट चार वर्ष नीट चालला नाही. सोमेश्वरची मशिनरी त्यांनी खरेदी केली, तो प्लॅन्ट चार वर्ष चालला नाही. आमचा प्लॅन्ट त्या ठिकाणी त्या जागा त्या जागेवरती जुनी मशिनरी काढली, जुनी फाउंडेशन फोडली, नवीन फाउंडेशन केली आणि नवीन प्लॅन बसवून तिथं चालू केलेले आहे. त्या शेडमध्ये चालू केलेलं आहे. एक हजाराचं शेड होतं त्याच्यात हे चालू केलेलं आहे. इतकं काटकसरीत ते केलेलं आहे.
माळेगाव कारखान्याच्या अध्यक्षपदाची धुरा चेअरमन मीच होणार असं अजितदादांनी घोषित केलेलं आहे. चेअरमन पदावरून तुम्ही आरोप करत होतात की लिलाव होतोय, लिलाव कोणी पाच कोटी देतोय, दहा कोटी देतोय असं म्हणत होते, पण अजितदादांनी स्वतःच परवाच्या सभेत चेअरमन होणार असं जाहीर केलेलं आहे. कसं बघता तुम्ही या निर्णयाकडे अजितदादांच्या?
हे जे काय पाच कोटी दहा कोटीवाल्याला बाजूला केलं, कारण त्याच्यापेक्षा नवीन काय ह्यांना तिथं काय साधता आलं तर बघायच्यासाठी त्यांनी केलं असेल.
पण चेअरमन म्हणून मी माझी कारकीर्द उत्तमपणे सांभाळीन आणि सभासदांना चांगला भाव देईन असं ते सातत्याने सांगतायत. मीच कारखान्याच्या सभासदांचं भलं करू शकतो असं म्हणतायत.
हे बघा, त्यांच्या सगळ्या स्वतःचा चित्रपती कारखाना आहे. काय भलं केलं त्यांनी सांगावं. अहो, दहा वर्ष झालं निवडणूक नाही, तीन वर्ष झालं जनरल मिटिंग नाही, आणि सहकाराचे पुरस्कार ते म्हणतात. काय यांना त्या अधिकारी बोलायचं.
अण्णा, तुम्ही सातत्यानं अजितदादांवर आरोप करताय की सहकार मोडीत काढायला निघालेत अजितदादा, पण ते सांगतायत की माझ्या इतका सहकार कोणीच चांगला चालू शकत नाही. सहकारी संस्थांना मी पेट्रोल पंप काढून दिलेत किंवा सहकार वाढवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केलाय. नेमकं काय आहे, तुम्ही म्हणताय साखर साखर कारखानदारी मोडीत काढून खाजगीकरणाकडे वाटचाल चालली आहे.
त्यांनी अनेक कारखाने त्यांच्या नावावर इतरांच्या नावावरती खरेदी केलेले आहेत. सहकाराचे कारखाने त्यांचं कर्ज वाढवून जे राज्य सहकारी बँकेचं कर्ज देऊन ते थकवून त्या ते लिलाव काढून त्यांनी घेतलेले आहेत. म्हणून आमचं म्हणणं आहे की बा ते कारखान्याला जर त्यांनी त्यावेळेला मदत केली असती ते कारखाने सहकारात चालले असते ना. खाजगी करायचं कारण नव्हतं काय, त्यांनी खाजगी केले म्हणून आम्ही म्हणतो.
काका, काल अण्णा काल एक सभा झाली मेखळीमध्ये, तिथं दादांनी उल्लेख केलेला आहे की तुम्ही सातत्यानं हे मॅनेज व्हावं किंवा युनिट बिनविरोध व्हावे यासाठी राजवर्धन शिंदे असतील किंवा किरणदादा असतील किंवा पृथ्वीराज जाचक असतील यांना पाठवलं असं तुम्ही म्हणताय, पण अजितदादा म्हणतायत की मी तसं कोणालाच पाठवलं नाही, जर बोलायचं असतं तर मी स्वतःच बोललो असतो. काय कोण आलं होतं तुमच्याकडे निवडणुकीपूर्वी समिट घडण्यासाठी?
अहो, तालुक्यात किती पुढारी आहेत त्याचं ते का चौघाचीच का नावं घेतली, आले होते म्हणून बोललो. त्यांच्याकडे ढेगानं पुढारी आहेत, बाकी कोणी नावं घेतली का? जे आले ते त्यांची नावं सांगितली. आता त्यांना खोटं बोलायचंय, दाखवून न्यायचंय, त्याला मी काय करणार आहे?
अण्णा, आता अजितदादांचा जो बॉडी लँग्वेज आहे ते बदलताना दिसते, कारण कारखान्यांच्या निवडणुकांच्या निमित्तानं अजून जवळपास सहा सभा होणार आहेत या परिसरामध्ये, आठ सभा होणार आहेत, माफ करा, आठ सभा होणार आहेत. तर या सभांमध्ये चार दिवस चार दिवसातलं वातावरण आहे ते ढवळून निघणार आहे, आरोप प्रत्यारोप होणार आहे. तुमच्यावर वैयक्तिक पातळीवरच काल टीका झालेली आहे, तुम्ही पायजमा सोडून आता लुंगी घालायला सुरुवात केली आहे, अशापर्यंत हे वक्तव्य येऊन ठेपलेलं आहे.
का त्यांनी काय म्हणायचं त्यांनी ठरवा आणि जनतेनं त्याला किती महत्त्व द्यायचे हे जनतेनं ठरवावं. माझा तो वैयक्तिक जे माझा ॲक्सिडेंट झाला ते आताच मी तुम्हाला सांगितलं, त्या ॲक्सिडेंटमुळे मला पा पाय पाय वाकवता येत नाही, पायजामा घालता येत नाही, म्हणून मी लुंगी लावली, एवढंच आहे फरक. मी काय तालीम करायला गेलेलो नाही.
आपल्यासोबत रंजन काका आहेत. काका, अजितदादा सांगतायत की तुम्ही फेक नेरेटिव्ह पसरवायचा प्रयत्न करताय गेल्या काही दिवसांपासून. कारखान्याचं काम उत्तम चाललेलं आहे, मात्र तुम्ही लोकांसमोर जाऊन चुकीचं काहीतरी सांगताय लोकांना आणि लोकांची माथी भडकवायचा प्रयत्न करताय. वास्तविक कारखान्याचा कारभार चांगलाच चाललाय, काय फेक नेरेटिव्ह पसरवताय तुम्ही नेमकं?
जे वास्तव आहे, जी वस्तुस्थिती आहे ती माळेगाव कारखान्याच्या सभासदापर्यंत पोहोचलेली आहे आणि याच्यातलं चुकीचं असं फेक नरेटिव्ह आम्ही कुठलंही सांगत नाही. आम्हाला संस्था वाचवायची, ती सभासदाचे प्रपंच वाचवायचा आहे आणि म्हणून जे जे काय वास्तवतेमध्ये आहे, साखर भिजली गोडाऊनमध्ये, वास्तव आहे, खरं आहे. मी बोर्डाच्या मीटिंगमध्ये असतो, बोर्डाच्या मीटिंगमध्ये अधिकाऱ्यांनी मान्य केलं, वरचा पत्रा तुटला फुटला आणि खाली साखर भिजली, हे अधिकाऱ्यांनी माझ्या समोर बोर्डामध्ये मान्य केलेला विषय. आणि हेच अजितराव पवार मिटिंगला नसतात आणि त्यांचे चेअरमन आणि संचालक मंडळ जर खोटं सांगत असेल की माळेगावची साखर भिजली नाही, तर याच्या इतकं दुर्दैव काही नाही. ज्या नीलकंठेश्वर पॅनलचं त्यांनी हे केलेले, त्या नीलकंठेश्वराजवळ जाऊन स्मरण करून सांगा म्हणावं की साखर भिजली नाही, असं काहीतरी खोटं सांगायचं.
पण दादा तर म्हणतात की मी स्वतः एमडी ला सभेतनं दोन तीन वेळा विचारलेले की साखर भिजली असेल तर सांग बाबा, पण भिजलेली नाही असं एमडी सुद्धा सांगतायत.
एमडी खोटं बोलण्यात वाकबर आहे. एमडीने एक पत्र राज्य शासनाला दिलं, निवडणूक आयोगाला दिलं की माळेगाव कारखान्याची निवडणूक पुढे ढकला. आम्ही म्हटलं, वय तुमच्या पत्रामुळे जर निवडणूक पुढे जात असतील महाराष्ट्रात एखाद्या कारखान्याची, सहा कारखान्याचे हंगाम चालू होते, सहा कारखान्याच्या निवडणुका चालल्या होत्या, माळेगावचीच निवडणूक का थांबली बघितलं तर या बहादरांनी एमडीने एक पत्र दिलं आणि ते पत्र कुणाला विचारून दिलं? मी विचारलं, एमडी साहेब कुणाला विचारून दिले, तुम्हाला अधिकार आहे का हा पत्र देण्याचा?
म्हणले मी चेअरमन साहेबांनी सांगितलं. चेअरमन साहेबांनी सांगितलं, चेअरमन साहेबांची इलेक्शन ही, त्यांनाही अधिकार नाही. हे बोर्डात ठराव झालाय का? बोर्डात झालेल्या ठरावाचं इम्प्लिमेंटेशन करायचं काम एमडीचं आहे. बोर्डाचा ठराव मागितला, बोर्डाचा ठराव दिला नाही. दिलेलं पत्र मागितलं, पत्र दिलं नाही. या एमडीचा विश्वास किती ठेवणार आहात तुम्ही? या एमडीने राज्यातले तीन कारखान्या ठिकाणी ते होते, त्या तिन्ही ठिकाणचे कारखाने बंद पाडून इथं आलेले. अजितराव, सहकाराचा गाढा अभ्यास आपल्याचा असेल तर इतिहासाची पूर्ण माहिती घ्या. या एमडीच्या काळात पाठीमागं कुठं कुठं पाटसला काय झालं, बुलढाण्याला काय झालं, बरेच ठिकाणी जे होते त्या त्या ठिकाणचं वास्तव बघा आणि मग त्या एमडीवर विश्वास ठेवा.
अजितदादा म्हणतात की ज्या कारखान्यांमध्ये एमडींनी काम केलंय तिथले कारभार सर्वोत्तम झालेला आहे, चांगला चाललेला आहे, सभांमधून हे सांगितलंय.
वा, मग हे तर अगदीच पराकोटीच खोटं का खरं म्हणायचं याला. अहो, आम्ही जाऊन त्या ठिकाणी आलोय, त्या कारखान्यात माहिती घेतली, चौकशी केली.
पाटस कारखाना.
शेजारचा पाटस कारखाना, ते काय बाकीचं लांबचं बघायची गरज आहे. आणि म्हणून कुठल्या माणसावर किती विश्वास ठेवायचा? या एमडीला लेखी द्यावं लागलं, जनरल बॉडीमध्ये पत्र, हे अकरा गाव आम्ही कधी घेणार नाही असं कुठल्या महाराष्ट्राने लेखी दिले, आणि ते लेखी दिल्यावर तुम्ही त्याच्यावर चिडलाय परत, आणि त्याच एमडीवर तुम्ही विश्वास ठेवताय.
काका, दुसरा एक उल्लेख होतोय की तुमच्या काळात अडीचशे कोटी रुपयांची I T ची नोटीस आलेली होती. नेमकं काय प्रकरण आहे? अडीचशे कोटी रुपयांची खरंच नोटीस आली होती?
हे बघा, महाराष्ट्रामधल्या सगळ्या सहकारी साखर कारखान्याचा इन्कम टॅक्सचा एक प्रचंड ज्वलंत प्रश्न उभ्या महाराष्ट्राला भेडसावत होता आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या कारखान्याला अशा नोटिसा जात होत्या. माळेगाव कारखान्यानं माझ्याच काळात नाही, पण गेली मी अठ्ठावीस वर्ष संचालक मंडळात आहे आणि त्याच्या अगोदरपासून अण्णा आहेत. त्या सगळ्या परिस्थितीमध्ये इन्कम टॅक्सच्या नोटिसा वारंवार येत असायच्या. अंडर प्रोटेस्ट त्याला आम्ही पैसे भरत असायचो आणि ते अंडर प्रोटेस्ट पैसे माळेगाव कारखान्यानं साडेचार कोटी रुपये संबंधित त्या त्यावेळच्या चार्टर अकाउंटच्या सल्ल्यानुसार त्या ठिकाणी भरलेले आहेत. आणि हा प्रश्न महाराष्ट्राच्या साखर कारखानदारीचा अत्यंत महत्वाचा प्रश्न गेली कित्येक वर्ष हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये चालला होता. तो प्रश्न या देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी मोदी साहेबांच्या, पंतप्रधान मोदी साहेबांच्या विचारातून हा सहकार वाढवायचा आहे म्हणून या सहकाराचा इन्कम टॅक्सचा प्रश्न मार्गी लावला, जो कित्येक वर्ष मार्गी लागला नव्हता. आणि म्हणून याच्यामध्ये अजितरावचं काही योगदान आहे असं मला वाटत नाही. विनाकारण कुणाच तरी दुसऱ्याचं काम माझं काम म्हणून सांगायची त्यांची प्रवृत्ती नेहमीचीच आहे. त्यामुळे याच्यात माळेगावच्या ह्याच्यात त्यांचा काही प्रश्न नाही.
अण्णा, कारखान्याच्या कर्जाबाबत सातत्याने उल्लेख होत आहे. किती कर्ज आहे?
हा हा काकाला विचारून प्रश्न मला आहे.
इन्कम टॅक्सची नोटीस आलेली होती असं म्हणतात. काय झालं होतं नेमकं?
हे बघा, केंद्र सरकारने एक कायदा केला होता की तुमचं जे एफ आर पी आहे त्या एफ आर पी पेक्षा जर जास्त पैसे तुम्ही सभासदांना जर दिले ते सहकारी साखर कारखान्याला त्याच्यावरती इन्कम टॅक्स भरावा लागला. आणि त्या पद्धतीनं माळेगाव कारखाना सतत तिथून पैसे दे जास्त पैसे देत होता आणि त्याची रक्कम वाढत होती. ती रक्कम तीनशे एकोणीस कोटी रुपये माळेगावच्या खात्यावरती इन्कम टॅक्स घेणं म्हणून होती. वारंवार आम्ही यांना भेटत होतो, पवार साहेबांना भेटत होतो, यांना भेटत होतो, काही यांच्याच्यानं झालं नाही. एक वेळ आपल्या महाराष्ट्रातले मंत्री विखे पाटील साहेब, हर्षवर्धन पाटील साहेब, राहुल कुल आणि राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सगळेजण हा प्रश्न घेऊन अमितभाई शहाच्याकडे गेले. अमितभाई शहानी ते सगळी तपासणी केली की नाहक हा भुर्दंड शेतकऱ्याला बसतोय, कारखानदारीला बसतोय. त्यांनी विचार केला, खात्याचा सल्ला घेतला आणि महा महाराष्ट्रातलाच नाही तर देशाच्या सगळ्या साखर कारखान्याचा अकरा हजार कोटीचा इन्कम टॅक्स माफ केलेला आहे. त्यांनी काही केलेलं नाही.
अण्णा, सातत्यानं अजितदादांकडून एक उल्लेख होतोय की तुम्ही दोघंही अजितदादांचे चौदा कारखाने आहेत आणि चौदा कारखाने दोन मुलांचा उल्लेख करतायत. अजितदादांना दोन मुलं आहेत, चौदा कारखाने आहेत. चार दोघांना दोन दोन वाटून देतो आणि दहा तुमच्या नावावर करतो असं म्हणतायत. काय नेमकं?
बघा, आम्ही फुकटची इस्टेट घेणारी माणसं नाही. आम्हाला काय करायचं त्यांचे कारखाने? त्यांचे कारखाने जे आहेत तेवढे कारखाने राजकारणात असताना तेवढे ठेवता येत नाही, म्हणून त्यांनी आयरेगैरेचे नावं केलेले आहेत. आम्ही त्या नावं दाखवतो, नावं सांगतो. एकच आता बाप उदाहरण म्हणून सांगतो की इंदापूरच्या एम I D सीमध्ये एक वायनरी आहे, ती वायनरी ह्यांची आहे, पण ते जगतापाच्या नावावर आहे. अशा पद्धतीने अनेक कारखाने अनेकांच्या नावावर आहेत, पण मालक हेच आहेत. हे सिद्ध झालेलं आहे.
आता तुम्ही सभासदांमध्ये जात आहात, काय नेमकं लोकांकडून रिस्पॉन्स कसा मिळतोय, प्रतिसाद कसा मिळतोय, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांपुढे जात आहात?
हे बघा, सभासदामध्ये आम्ही गेली चाळीस वर्ष काम करतो. आम्ही केलेलं काम सगळ्या सभासदांना माहिती आहे.
आम्ही तिथं गेल्यानंतर कारखान्याची विस्तारवाढ केली, इथेनॉलचा प्लॅन्ट लावला, कोजनचा प्लॅन्ट लावला, डिस्लरी लावली, कारखान्याचं विस्तारीकरण केलं, कार्यालय केलं, मुलांच्या शिक्षणासाठी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं आणि अशा पद्धतीनं सभासदांच्या भल्यासाठी अनेक उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. ते सभासदांच्या सगळ्यांना माहिती आहेत आणि त्या सभासदांच्या पुढं आम्ही जाऊन बाबा हे काय आपण केलं आणि भाव चांगला दिला आहे. महाराष्ट्रातले अनेक वेळा भाव चांगले दिले आहेत. माहितीसाठी सांगतो, एक्क्याण्णव साली अख्ख्या महाराष्ट्रानं अडीचशे रुपये भाव सगळ्या कारखान्यात दिला होता. त्यावेळेला माळेगाव कारखान्यानं सहाशे रुपये दिला, हे रेकॉर्ड आहे. आणि त्या ह्या सगळ्यामुळं सभासदांचा आमच्यावरती विश्वास आहे आणि नक्कीपणाने ते आम्हाला निवडून देतील. फक्त गैरवापर, सत्तेचा गैरवापर नाही झाला, निश्चितपणानं सभासद आम्हाला मत निवडून देतील, काम करण्याची संधी देतील अशी आम्हाला खात्री आहे.
अजित दादा जाहीर सभांमधून तुमची नक्कल करतायत की सोनं नाणं मोडून, जनावरं विकून, गुरं ढोरं विकून कारखाना उभा केलाय आपल्या वाडवडिलांनी आणि तो आपल्याला टिकवला पाहिजे. तुमची नक्कल करतायत कारखान्यात सभांमधून.
हे बघा, आता काय कशाला बोलायचं. पंचवीस वर्षापूर्वी यांच्या मोटरसायकल मडगार्ड नव्हती, ती पेट्रोलची मोटरसायकल राखीवर चालत होती. कुठनं आलं सगळं? त्या गावी जनतेला त्याने नक्कल करणं सोपं आहे, गरिबीची चेष्टा करू नये. आपणही त्या पद्धतीने होतो, त्याची जाण भान ठेवावी.
काका, अण्णांनी उल्लेख केला की लोकांना धमकावलं जाते, दडपशाही केली जाते, काय जाणवतंय तुम्हाला?
खरं ते राज्यातल्या सत्तेचा गैरवापर करून शिक्षण खात्यातले कर्मचारी असतील, बीडीओला सांगायचं, बीडीओने खालच्या केंद्र प्रमुखाला सांगायचं, त्यांनी शिक्षकाला सांगायचं किती मतदार आहेत तिथं बघा, माहिती घ्या, गावोगावी जा, गावात बसा आणि माहिती घेऊन त्यांना आम्हाला मतदान करायला सांगा. अशा प्रकारच्या शिक्षक खात्यात सूचना दिलेल्या आहेत. बीडीओने मला सांगितलं असं कुठं पुरावा, म्हणलं मी पुरावा माझ्याकडे आहे, साक्षी पुरावा, तुम्हाला योग्य पद्धतीने काम करा असंच सांगतोय. इरिगेशन खात्यामध्ये तीच अवस्था आहे. इरिगेशनचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डोबाल साहेब बारामतीत येत आहेत, गेस्ट हाऊसला बसतायत आणि तिथून पाणी वापर संस्थांचे चेअरमन आणि सचिवांना फोन करतायत, बोलवून घेतायत, सांगतायत अशा पद्धतीचं काम करा, त्या शेतकऱ्यांना तुम्ही पाणी देताय, ते पाणी दिलं त्याचा तुमचा संबंध आहे, त्या शेतकऱ्याला सांगा त्या पॅनलला मतदान करा.
मला डुबल साहेबांना सांगायचे, शासनाचा पगार घेताय आणि खाजगी चाकरी करताय, कुणासाठी आणि कशासाठी? शेतकऱ्याची मुलं आहात तुम्ही. आमच्या गोरगरीब शेतकऱ्याच्या मुलाबाळांचा तळतळाट घेऊ नका. किती पैसे मिळवाल तुम्ही, <clears throat> सगळे इथं ठेवून जाणार आहात, पण या मुलाबाळाच्या प्रपंचात माती घालून तुम्हाला समाधानाची झोप येणार नाही साहेब. आणि पुण्याईचं काम करायचं सोडून हे पापाचं धनी तुम्ही व्हायला निघालाय कोणाच्या तरी आदेशावरून. विचार करा, स्वतःच्या घरात जाऊन बायकोला विचारा आणि मग पुढं काय काम करायचं ते ठरवा. अशा पद्धतीने इरिगेशनचा अधिकारी असेल, शिक्षण खात्याचा अधिकारी असेल, बँकेचे अधि कर्मचारी असतील, बँकेचे कर्मचारी कुठल्या बँकेचा शाखेचा प्रमुख इथे येतोय, विचारतोय, माहिती घेतोय, फोटो काढतोय, का तर फोटो ह्यांना दाखवायचे आम्ही तिथे गेलतो. अहो एवढी दडपशाही, एवढी झोंडेशाही चाललंय काय? परवाच काउंटिंगच्या त्या तहसील कार्यालयामध्ये आरओच्या ऑफिसला पोलिसांच्या देखत, पोलिसांचे कॅमेरे असताना बारामती बँकेचे अध्यक्ष लाता घालतायत त्या दारावर आणि खुशाल शिव्या देत आहेत अधिकाऱ्यांच्या, गृह खात्याच्या अधिकाऱ्यांना, पोलीस खात्याला शिव्या देऊन अजूनपर्यंत काही कारवाई झाली? प्रांतांना माझा सवाल आहे, डीवायएसपींना माझा सवाल आहे, त्याचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत, त्यांच्याकडे आहेत, काय कारवाई करता तुम्ही? आणि हे सत्तेचा गैरवापर तुमच्यामुळं कारवाई होत नाही असा माझा दावा आहे. म्हणजे अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी सत्तेचा गैरवापर, अजितराव ज्या मतदारांनी तुम्हाला मतं दिली असेंब्लीला, खासदारकीला, त्या मतदाराच्या विरोधात तुम्ही काम करतायत. तुमच्या तुमच्यासारख्या माणसाला हे शोभत नाही. फेरविचार करा.
खूप खूप धन्यवाद. हे होते ranjankumar taware आणि chandrarao taware. एकूणच कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आता राजकीय वातावरण तापलेलं आहे. तालुक्यातलं ज्या गावोगावांमधल्या सभा होत आहेत त्यावर वैयक्तिक पातळीवरच्या टीका होत आहेत. आणखी चार दिवस बाकी आहेत. आता बघावं लागेल की चार दिवसांमध्ये या आरोप प्रत्यारोपांची पातळी किती घसरते. मात्र सभासद बावीस तारखेला मतदान कोणाला करणार आणि चोवीस तारखेला कोणाच्या बाजूने हा कारखान्याचा निकाल जाणार हे देखील पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.